पैठण शहर परिसरात आता रात्री नव्हे तर चक्क दिवसाढवळ्या महसूल प्रशासनाच्या नाकावर टिचून शस्त्रधारी वाळू माफियांनी खुलेआम वाळू तस्करी सुरू केली आहे. मात्र दुसरीकडे प्रभारी तहसीलदार संतोष झांपले बघायची भूमिका घेत असल्याने झांपले यांना तात्काळ कार्यमुक्त करून वाळू माफियांवर लगाम घालण्यासाठी कायमस्वरूपी सिंघम तहसीलदाराची नियुक्ती करण्याची मागणी जनतेमधून केली जात आहे. पैठण येथील जुने कावसान, पाठेगाव, दादेगाव, ITI, Maygaon, Navgaon येथील गोदापात्रामधून आता रात्रीच नव्हे तर चक्क महसूल प्रशासनाच्या नाकावर टिचून दिवसा ढवळ्या खुलेआम अवैध मार्गाने हायवा ट्रकच्या माध्यमातून शहरातील भवानीनगर, रामनगर, आशाविहार, नवीन कावसान, पन्नालाल नगर, शापनगर, नारळा परिसरामध्ये सुरू असलेल्या टोळेजंग इमारतीच्या बांधकामाच्या साईटवर शेकडो ब्रास वाळू टाकून साठ्याचे ढिगार केल्याचे चित्र दिसून येत आहे. या प्रकरणामुळे शासनाच्या लाखो रुपयांच्या महसूलवर दरोडा टाकला जात असताना माफिया विरुद्ध धडाकेबाज कार्यवाही करत पैठण पोलीस ठाण्यामध्ये वाळू माफिया विरुद्ध गुन्हे दाखल का करण्यात येत नाही? प्रभारी तहसीलदार संतोष झापले अर्थपूर्ण दुर्लक्ष करीत असल्याची चर्चा जनतेमध्ये होते आहे. या प्रकरणी जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी झांपले यांची चौकशी करून तात्काळ कार्यमुक्त करावे आणि पैठणला कायमस्वरूपी सिंघम तहसीलदाराची नियुक्ती करण्याची मागणी जनतेमधून केली जात आहे. गाव माझा न्यूज करिता मनोज परदेशी, पैठण, छत्रपती संभाजीनगर.